पहिल्या दिवशी आनंद सारा, वासुदेव तो नीतीचा खरा. जन्मले कृष्ण यमुने तीरा, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा प्रकार, कंस मामाचा द्रष्ट विचार. आठव्या पुत्राचे उडवावे शिर, बहीण देवकीला संकट सार, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी पडली चिंता, म्हणे देवकी धाव भगवंता. देव माझे का सत्व पाहता, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चौथा प्रकार, बाळास नेले गवळांच्या घरा. यशोदेच्या स्वाधीन देवाला करा, जो बाळा जो जो रे जो.